ज्या नात्याला शब्दात मांडता येत नाही ते नातं म्हणजे बहीण भावाचं. पण नियती मात्र कधी कधी काही वेगळंच लिहिते. नऊ वर्षाची बहीण तीन वर्षाच्या आपल्या भावाला शेवटची राखी बांधते. भाऊ सफेद कपड्यांमध्ये गुंडाळलेला निचपीत पडलेला आहे आणि ती बहीण ढसाढसा रडते आणि भावाला राखी बांधते. रक्षाबंधन सणाच्या दिवशी बहिणीवर आलेली ही वेळ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आम्ही दाखवतोय ती दृश्य आहेत नाशिकमध्ये. नाशिक जवळील वडनेर रेंज रोड परिसरात राहणारं भगत कुटुंब. आठ ऑगस्टला रात्री आठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान आयुष अंगणात खेळत असतो, पण अचानक अंगणात खेळत असणाऱ्या आयुष भगतवर बिबट्यानं झडप घातली आणि त्याला शेजारीच असणाऱ्या टोमॅटोच्या सरीत नेलं. काही वेळातच जेवणासाठी वडील किरण भगत यांनी आयुषला हाक मारली, पण आयुषनं कोणताच प्रतिसाद न दिल्यानं त्यांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली. कुटुंबातील प्रत्येक जण त्याला शोधू लागला. आयुषचा शोध सुरू असताना त्यावेळी त्यांना शेजारीच असणाऱ्या टोमॅटोच्या शेतात रक्ताचे डाग दिसतात. यावेळी या घटनेची माहिती वन विभागाला आणि पोलिसांना देण्यात आली. यावेळी वन विभाग आणि पोलीस आणि ग्रामस्थांनी तत्काळ आयुषचा शोध घेतला. प्रत्येक जण आयुषला शोधत होता. दोन तासाचा शोध केल्यानंतर अखेर रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास उसाच्या शेतात आयुषचा रक्तानं माखलेला मृतदेह आढळून आलाय. आयुषला पाहताच नातेवाईकांनी हंबरडा फोडला. रक्षाबंधनाच्या दिवशी भावाच्या हातावर राखी बांधण्यासाठी बहीण आतुरतेने वाट पाहत होती, पण नियतीने क्रूर खेळ केला. अखेर शेवटच्या क्षणी तीन वर्षाच्या आपल्या भावाला नऊ वर्षाची बहीण शेवटची राखी बांधताना ढसाढसा रडते. रक्षाबंधन सणाच्या दिवशी बहिणीवर आलेली ही वेळ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मृत भावाच्या हातावर राखी बांधताच हे दृश्य पाहून उपस्थित नागरिकांच्या अश्रूंचा बांध फुटला. दुःखाचा डोंगर असताना भावाला आणलेली राखी तिने त्याच्या हातावर बांधली आणि परंपरा निभावली. तिने ही बांधलेली राखी पाहून कोणाच्याच मनातून हे दृश्य कधीच पुसलं जाणार नाही.